शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वसंत विहार शिवसेना शाखेच्या वतीनं अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 97व्या जयंतीनिमित्त वसंत विहार शिवसेना शाखेच्या वतीनं राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेस विद्यार्थी सेनेचे जिल्हा संघटक लहू गायकवाड, उपसरपंच सुरेश जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब ठाकरे अमर रहे, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त लाडू वाटून जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी विभाग प्रमुख आबा सावंत, महेश गवळी, दत्ता खलाटे, शाखा प्रमुख राहुल परदेशी, मारुती खानापुरे, मंडळाचे अध्यक्ष श्रीनाथ भोसले, विशाल टेंगेकर, सुभाष राऊत, तुकाराम भोसले, आशुतोष माने, मल्लू चौगुले, शिवराम मेटकरी आदी शिवसैनिकांची उपस्थिती होती.
शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे आज 1966 मध्ये शिवसेना महाराष्ट्रात स्थापना केली, त्या जवळजवळ आज 66 ते 65 वर्षानंतरही शिवसेना प्रमुखांचा जय जयकार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होत असून खरं हिंदुत्व कोणी शिकवलं असेल तर ती बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलेलं आहे. आणि अशा बाळासाहेबांचे विचार आचार आपण सर्व हिंदू म्हणून सर्वांनी विचारात आणावे, हेच त्यांना खरे आज अभिवादनाचा कार्यक्रम जो आहे तेच बाळासाहेबांच्या चरणी मी अर्पण.
माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 97व्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरात विविध ठिकाणी बाळासाहेबांची जयंती मोठ्या थाटामाटात करण्यात आली. प्रभाग 6 मधील वार्ताफलकाचं उद्घाटन सन्माननीय उपशहर प्रमुख सुरेशजी जगताप यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी चौकात बाळासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व तसेच राजे गणपती शिवसेना शाखेच्या वतीनं बाळासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून शिवसैनिकामध्ये लाडू वाटप करून सर्व शिवसैनिकांना जे बाळासाहेबांचे विचार आत्तापर्यंत जसे बाळासाहेबांनी केलेले हिंदुत्वासाठी अखेरच्या श्वासापर्यंत बाळासाहेबांचे विचार पोहोचवण्याचे काम निष्ठावंत शिवसैनिकाच्या वतीनं करण्यात आले व करीत राहील, हीच बाळासाहेबांच्या चरणी प्रार्थना.